बांधकाम कामगार मित्रांनो, तुम्हाला नव्याने नोंदणी किंवा नूतनीकरण जर करायचे असेल किंवा लाभासाठी अर्ज करायचे असेल तर तुम्हाला तुमच्या तालुका केंद्रातच जाऊन करावे लागणार आहे. आणि तुम्ही तुमच्या तालुका केंद्राचा पत्ता कशा प्रकारे काढू शकतात हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखविणार आहे. म्हणून तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून प्रत्येक गोरगरीब कामगारापर्यंत शेअर नक्कीच करा. बांधकाम कामगार मित्रांनो, तुम्हाला तुमचा तालुका केंद्राचा पत्ता माहिती करण्यासाठी तुम्हाला इथं 3 डॉट दिसतील, त्या तिन्ही डॉटवर तुम्ही क्लिक करून घ्या. त्या तिन्ही डॉटवर क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला एक ऑप्शन दिसेल संपर्क म्हणून, त्या संपर्कच्या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करा. जसं तुम्ही संपर्कच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला खाली यायचं आहे. तुम्हाला जिल्ह्यातील 350 तालुका कामगार सुविधा केंद्राचा पत्ता या ठिकाणी दिसणार आहे. फक्त तुम्हाला ह्या पत्ता माहिती करण्यासाठी फाईल डाउनलोडच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. जसं तुमची फाईल डाउनलोड होईल बघा तुम्हाला तुमच्या तालुका केंद्राचा पत्ता माहिती होईल. तुम्हाला मी डाउनलोड करून दाखवतो. म्हणून मी फाईल डाउनलोड केली आहे. बघा तुम्ही पण अशाच प्रकारे फाईल डाउनलोड करून तुम्ही तुमच्या तालुका केंद्राचा पत्ता माहिती करून घेऊ शकता. मित्रांनो, तालुका केंद्राचा मी पत्ता आणि ॲड्रेस आणि इन्चार्ज नेम आणि कॉन्टॅक्ट नंबर हे डाउनलोड करून घेतले आहेत. तुम्ही पण अशाच प्रकारे डाउनलोड करून घ्या आणि तुमचा जेही तालुका असेल त्याप्रमाणे तुम्ही तुमचा तालुका केंद्र शोधा. आणि त्याचबरोबर तुम्ही बघा तिथले इन्चार्ज कोण आहे, इथं ऑप्शन दिलेलं आहे इन्चार्ज म्हणून, ते इन्चार्जचं नावसुद्धा इथं दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तालुका केंद्रात जे इन्चार्ज असतील त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या जवळच्या तालुका केंद्राचा पत्ता शोधू शकता. कामगार मित्रांनो, जी जुनी पद्धत होती मोबाईलवरून नोंदणी किंवा नूतनीकरण किंवा लाभासाठी अर्ज करण्याची, तीच पद्धत पुन्हा सुरू करण्यात यावी असे कोणाकोणाला वाटते त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगावे.